माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार. निगमबोध घाटाच्या दिशेनं अंत्ययात्रेला सुरुवात. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मारकासाठी जागा देण्यात येणार. एका ट्रस्टची स्थापना करून सर्व औपचारिकता पूर्ण केल्या जातील, गृह मंत्रालयाची माहिती. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांकडून श्रद्धांजली अर्पण. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, विख्यात अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान अशा पदांवरून देशांसाठी मार्गदर्शक निर्णय घेणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल देशविदेशातून शोकसंवेदना व्यक्त. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आज अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांच्याशी महत्त्वाच्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर करणार चर्चा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत आठव्या गडासाठी नितीश रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्या नाबाद शतकी भागीदारीमुळे भारतीय संघाच्या स्थितीत सुधारणा. वडोदरा इथं झालेल्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर पाच खेळाडू राखून विजय, मालिकाही जिंकली. आणि राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी पिकांचं नुकसान, काही ठिकाणी धुक्याची चादर आणि ढगाळ वातावरणामुळे तापमानात बदल. नमस्कार.